अंकुश नगरमधील चोरट्यांचा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल. बीड शहरातील अंकुश नगर भागातील गेल्या सहा महिन्यापासून ते वर्षभर या भागातील जनतेने रात्री जागून काढल्या. मात्र आता कुठेतरी चोरट्यांची भीती कमी झाली. मात्र तोच रात्री टोळीने आलेल्या चोरट्यांचा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमुळे पुन्हा एकदा अंकुश नगर भागातील नागरिकांच्या मनात भीतीची सावट निर्माण झाली आहे. काल मध्यरात्री अंकुश नगर दक्षिण भागातील बिडकर मॅडम यांच्या घरापासून ते मिसाळ यांच्या घरापर्यंत रात्री एक वाजता जाधव सर यांच्या घरासमोर हे चोरटे आले. गेटवर चढून बॅटरीने आतील घराचा अंदाज घेतला. मात्र यामध्ये घरांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असल्याचे पाहून या चोरट्याने तिथून काढता पाय घेतला. यामध्येच आता या चोरट्यांचा तो सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. गेल्या वर्षभरापासून या भागातील लोकांनी चोरट्यांच्या भीतीमुळे रात्री जागून काढल्या, गस्त घातल्या. मात्र त्यानंतर कुठेतरी चोऱ्या थांबल्या. काही चोर देखील या भागात पकडण्यात आले होते. मात्र पुन्हा एकदा अंकुश नगर भागात चोरट्यांनी धुमाकूळ घालायला सुरुवात केल्याने नागरिकांनी सतर्क राहावे असं आवाहन सध्या तरी करण्यात आलंय.